ज्ञानोबारायाला बोलायला लागला. मंडळी, ठरवलंच असतं माऊलींनी तर डोळे वर करून पाहिलं असतं तर विसोबाची राख रांगोळी झाली असती. पण हा वारकरी संप्रदाय, हा पंथ वाढवायचा होता. ज्ञानोबारायानं सांगितलं, काका आजच्या दिवस नका अडवू काका, जाऊ द्या मला. काका ओंजळभर पीठ आहे हो काका, काका हे माझ्यासाठी नाही चाललं काका, काका हे निवृत्तीनाथ दादासाठी सुद्धा नाही चाललं काका, काका हे ओंजळभर पीठ 3 दिवस झालं उपवाशी आहे मुक्ताच्या मुक्तासाठी चाललंय, जाऊ द्या काका. विनंती करत होते माऊली विसोबा खेचराला. नाही ऐकलं विसोबा काकानं, घोड्याहून खाली उतरला, ज्ञानोबा रायाच्या झोळीतलं पीठ बाहेर काढलं, मातीमध्ये टाकलं. तेवढ्यावर थांबला नाही तर आपल्या पायतानानं ते पीठ माती मिक्स केलं. मला सांगायचं एवढंच आहे, ज्या लोकांनी ज्ञानोबा रायाला एका टायमाचं अन्न मिळू दिलं नाही, आज त्याच लोकांना ज्ञानोबा रायाची आरती केल्याशिवाय 2 टायमाला जेवण मिळत नाही. कधीतरी विचार आपण केला.